सामाजिक बांधिलकीचा आदर्श, प्रगतशील शेतकरी पृथ्वीराज गावित यांच्या मुलाच्या वाढदिवशी विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. समाजकार्यातून वाढदिवस साजरा करण्याचा सुंदर आदर्श शिंगाशी गावात पाहायला मिळाला. गावातील प्रगतशील शेतकरी पृथ्वीराज प्रकाश गावित यांचा मुलगा जियांश याचा द्वितीय वाढदिवस साजरा करण्यासाठी गावित कुटुंबियांनी अनोखा उपक्रम राबवत गावातील जिल्हा परिषद शाळेला शैक्षणिक साहित्याचे वाटप करून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. सामाजिक बांधिलकीची जाणीव जपत वाढदिवस साजरा करण्याचा हा उपक्रम सर्वत्र कौतुकाचा विषय ठरला आहे. शिक्षण हीच खरी ताकद या जाणीवेतून विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, रबर, शालेय साहित्य देऊन त्यांचे शैक्षणिक जीवन अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमास शाळेचे शिक्षक चौधरी सर, गावित मॅडम तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक आणि मान्यवर अरुण भोये, शांताराम गावित, प्रशांत गावित, मळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सुखदेव बागुल, प्रकाश गावित, देविदास भोये, मनोहर जोपळे, रवींद्र गावित, हेमंत भोये, किशोर पवार आदी प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होती. मान्यवरांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक करत जियांशला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. गावित कुटुंबियांचा हा उपक्रम समाजातील इतर कुटुंबांसाठी प्रेरणादायी आहे. मुलांच्या वाढदिवशी अशा प्रकारे समाजोपयोगी कार्य केल्यास विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक जाणीव वाढीस लागेल, असे उपस्थित मान्यवरांनी नमूद केले. शाळेच्या शिक्षकांनीही गावित कुटुंबियांचे आभार मानत म्हटले की विद्यार्थ्यांना मिळणारे असे शैक्षणिक सहकार्य त्यांच्या शिक्षणात निश्चितच उपयोगी ठरेल. शाळेच्या विकासासाठी अशा प्रकारच्या देणग्या अत्यंत मोलाच्या ठरतात. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी जियांशसाठी वाढदिवस गीत गायले आणि त्याला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. गावातील वातावरणात आनंद, उत्साह आणि समाधानाची भावना पसरली.